मित्रांनो, मुंबईमधून सगळ्यात मोठी बातमी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या बद्दलची. आज एकनाथ शिंदेच्या पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यामध्ये सभा झाल्या. सभांचा धूमधडाका सुरू असतानाच सभांमधून लोकांनी पळ काढला असून रिकाम्या खुर्च्यांसमोरच एकनाथ शिंदेंना भाषण करावं लागलंय. शिंदेंच्या सभेपेक्षा जास्त चर्चा झाली ती रिकाम्या खुर्च्यांचीच. व्हिडिओ होत आहेत प्रचंड व्हायरल. शिंदेंची सभा संपूर्णपणे फेल झाल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती होत आहेत प्रचंड व्हायरल. राज्याच्या राजकारणातून सध्या घडलेल्या घटनांचा क्रम पाहता महाराष्ट्रामध्ये सध्या राजकारण कोणत्या स्तराला गेलंय हे आपण पाहत असतानाच आता मात्र सभेला लोक न आल्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेचा दारुण पराभव जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये होणार की काय, अशी सध्या या गर्दीवरून कोणकोण सर्वसामान्य जनतेला लागली आहे. या सगळ्या घडामोडीवरून मित्रांनो बघूया की नेमके काय होत आहेत व्हिडिओ व्हायरल. एकनाथ शिंदेंच्या सभेतून कशी लोक पळून गेली आणि शिंदेंच्या सभा कशा होत आहेत फेल, सविस्तरपणे जाणून घेऊया. परंतु त्या अगोदर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठी घडामोड ही म्हणजे महाराष्ट्रात राजकारण एवढी खालची पातळी गाठेल असे कधीच वाटलं नव्हतं. आजचं राजकारण हे किळसवाणं आणि घृणास्पद झालंय. या राजकारणापुढं माणसाच्या जीवाची किंमत अक्षरशः शून्य झाली आहे. मित्रांनो, छक्के पंजे करता येणं हाच राजकारणाचा बेसिक निकष असेल तर चांगल्या व्यक्तींना खरंच राजकारणात राहावं का, असा प्रश्न माझ्यासारख्याला पडल्याशिवाय राहत नाही, असं रोहित पवारांनी ट्विट केलंय. यानंतर मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे की आपला नेता, आपला सहकारी जाऊन अजून काही दिवस लोटले आहेत, परंतु या नेत्यांना प्रचाराची घाई किती. दादांच्या अकाली झाल्यानंतर त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मात्र महाराष्ट्रामध्ये प्रचाराचा धूमधडाका लावलाय. दादांच्या जाण्याने सर्वसामान्य माणूस आज महाराष्ट्रात शोकसागरात बुडालाय. त्यांच्या प्रचार त्यांना काही सुचत नाही, मात्र या नेत्यांना सभा मात्र सुचतायत. नेत्यांची आणि त्यांच्या कार्यकर्त्याची मात्र कमाल आहे की महाराष्ट्रात अशा प्रकारचं घटना घडल्या असताना हे मात्र सभांमध्ये अतिशय आनंदामध्ये सभा घेत आहेत. मित्रांनो, परंतु राज्यात यशवंतराव चव्हाणांचा वारसा सांगणारे नेते देखील सध्या अशा प्रकारच्या सभा घेत असतील तर मात्र महाराष्ट्राचं राजकारण कुणीकडे निघालंय हे आपण पाहिलेलं बरं. मित्रांनो, आज एकनाथ शिंदे यांच्या सभा मराठवाड्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यासह धाराशिव जिल्ह्यामध्ये झाल्या. मात्र सभेमधून लोकांनी पळ काढल्याचे व्हिडिओ सध्या सगळीकडेच येत होते. लोकांनी खुर्च्या रिकाम्या ठेवल्या आणि लोकांनी सभा मात्र सोडायचा प्लॅन केला आणि रिकाम्या खुर्च्यांसमोरच काही वेळ भाषण झालं. सुरुवातीला भाषण सुरू असतानाच रिकाम्या खुर्च्या होत्या. भाषण संपता संपतापर्यंत सगळ्या खुर्च्या रिकाम्या झाल्या. अशा प्रकारची गत सध्या राज्यात शिंदेगटाची झाल्याचं या सभांवरून आपल्या लक्षात येत असेलच. परंतु मित्रांनो, सध्या मात्र महाराष्ट्रामध्ये एकच राजकारणी असे होते, ते म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे म्हणजे ते उद्धव ठाकरे, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख. या दोघांनी मात्र अशा परिस्थितीमध्ये आम्ही कोणत्याही प्रकारच्या सभा घेणार आहे, दादांचं असं होणं आणि आपल्या सभा घेणं हे उचित नसल्याचं मानत त्यांनी आपल्या सभा रद्द केल्या, कॅन्सल केल्या. परंतु मित्रांनो, सध्या मात्र एकनाथ शिंदे यांच्या सभांमधून झालेली अशा प्रकारची संपूर्ण पिछेहाट, सभेला न येणारी माणसं मात्र आता खूप मोठी पक्षाची हानी होत असून आगामी काळामध्ये याचा परिणाम जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीवर होऊन सभेला लोक का येत नाहीत, लोकसभेतून का पळ काढतायत, अशा प्रकारची विचारणा होते. मात्र सभेला लोक येत नसताना देखील मतदान का पडतं, हा देखील एक गट विचार करतोय. मात्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणावरती अशा प्रकारचं संकट असताना अजित पवार आपला जवळचा सहकारी आपल्यामध्ये नसताना नेते मात्र सभा घ्यायची डेअरिंग कशी करतात, असा सर्वसामान्य प्रश्न काही लोक आज विचारत आहेत. एकंदरीत राज्याचं राजकारण कुणीकडे निघालंय याचा विचार करायची वेळ आता सर्वसामान्य नागरिकांवरती आली आहे. मित्रांनो, ही एकनाथ शिंदे यांच्या सभेला असणारी आजची गर्दी आगामी काळामध्ये काय सांगते? शिंदेच्या शिवसेनेला आगामी काळात महाराष्ट्रात यश मिळेल का? त्यांची शिवसेना आगामी काळामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये टिकेल का? याबद्दल आपलं काय स्पष्ट मत आहे? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया द्या. सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या अगोदर आता उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल आपण आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.